भाऊ नमस्कार. भाऊ नमस्कार. तुम्ही सगळे मंडळी शरददादांच्या बंगल्यावर आले, आंदोलन केलं, शरददादा सोनवणे यांनी दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली, नंतर तुमची आतमध्ये चर्चा झाली. बैठकीमध्ये काय चर्चा झाली आणि विषय कसा मार्गी लागला?
बैठकीमध्ये चर्चा जी झाली त्याच्यामध्ये एकच विषय असा महत्त्वाचा आहे की आदिवासी समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न वारंवार म आमदार साहेबांनी मंत्री महोदयापर्यंत पोहोचवले, परंतु मंत्री महोदयाकडनं रिस्पॉन्स आला नाही. जो अधिकारी तो मुजूरपणे वागतोय, जो गोडेगाव प्रकल्पाचा अधिकारी आहे, अशा त्यांच्या म्हणण्यातून आलं. आणि जे काही आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही स्वतः घेऊन मंत्री महोदयांपर्यंत जाऊ आणि हा प्रश्न त्या ठिकाणी सोडू यां अशी चर्चा म आमदार महोदयाने आमची झाली. त्यांनी या जे काही त्याचं तोंडून जे वाक्य गेलं होतं ते सुद्धा त्यांनी मान्य केलं की माझ्याकडून ती चुकून गोष्ट घडली. मंत्री महोदयांशी मी विधानसभेमध्ये ज्यावेळेस नागपूरला अधिवेशन होईल त्यावेळेस सुद्धा आम्ही माफी मागणार आहे. पण जे जा जे व्हायला नको होतं ते चुकून झालं. फक्त ते झालं कशामुळं की आदिवासी समाजाला जो काही न्याय मिळाला नाही, त्यांचे जे प्रश्न होते ते सुटले नाही, त्याच्यामुळं हा माझ्या तोंडातून वाक्य गेलं, ते ते मी मागे घेतो असं म्हणून या ठिकाणी चर्चा.
पण आदिवासी जनतेचे प्रश्न मार्गी लागत नाही, अधिकारी टोलवाटोलवी करतायत, मंत्री सुद्धा त्याला दुजोरा देत नाही. शरददादांसोबत तुम्ही सगळे असणार?
हो, नक्की असणार आहे.